नमस्कार, Veg Nonveg Tadka या चॅनलवरती मी सोनाली आपल्या मनपूर्वक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हिरव्या मिरचीच्या ठेच्यातील जरासुद्धा चिकट चिवट न होणारी भेंडीची भाजी बनवून दाखवणार आहे. यासोबत कुठलाही मसाला न भाजता अगदी 10 मिनिटात मटकीची भाजी देखील मी बनवून दाखवणार आहे. सुरुवातीला बघा भेंडीची भाजी बनवायची, त्याकरता भेंड्या स्वच्छ धुवून त्या व्यवस्थित कपड्याने पुसून कोरड्या करायच्या. ओलसर भेंडीची भाजी बनवली तर ती नक्कीच चिवट होते. तर बघा अशा पद्धतीने इथे दाखवल्याप्रमाणे आपल्याला भेंड्या कट करून घ्यायच्या आहेत. भेंडीची भाजी बनवण्याकरता आपला महाराष्ट्रातील एक हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. त्याकरता गॅसवरती कढई ठेवून साधारण 9 ते 10 हिरव्या मिरच्या तिखटवाल्या घ्यायच्या, त्या अशा पद्धतीने मोडून घालायच्या. त्यानंतर यामध्ये 14 ते 15 लसणाच्या कांड्या घालायच्या आणि छान असं डाग येईपर्यंत भाजून घ्यायच्या. अर्धवट भाजल्यानंतर यामध्येच आपल्याला साधारण अर्धा कप एवढं शेंगदाणा घालायचं आहे आणि हे देखील चांगलं डाग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून जाडसर वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवरती कढईमध्ये 2-3 चमचे तेल घालायचं, त्यामध्ये पाव चमचा एवढा जिरं घालायचं. वाटलेला ठेचा यामध्ये घालून छान असा 2-3 मिनिटं परतून घ्यायचा. यानंतर यामध्ये कापलेली भेंडी घालायची. सुरुवातीलाच भेंडीमध्ये आपल्याला मीठ घालायचं नाही. मिठाला पाणी सुटल्यानंतर भेंडी एकदम चिकट होते, त्यामुळे सुरुवातीला तळापासून भेंडी छान अशी हलवून घ्यायची. 5 ते 6 मिनिट मंद गॅसवरती भेंडी शिजवून द्यायची. 5 ते 6 मिनिट झाल्यानंतर पुन्हा एकदा ही भेंडी अशा पद्धतीने हलवून घ्यायची. जवळजवळ ही भेंडी आपली 70 ते 80% शिजलेली आहे. यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, जास्त मोठी गॅसची फ्लेम करायची नाही. मीठ घातल्यानंतर छान अशी भाजी हलवून घ्यायची. त्यानंतर गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. मंद आचेवर साधारण 2 ते 3 मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची. बघा 3 मिनिट झालेले आहे, आपली भाजी देखील छान शिजलेली आहे. जरासुद्धा चिकट नाही, चिवट नाही. ही भाजी तुम्ही टिफिनला देऊ शकता, चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा मग भातासोबत देखील खाऊ शकता. तर बघा मस्त अशी भाजी आपली शिजलेली आहे, एकदम हिरवीगार. याप्रमाणे एकदा भेंडीची भाजी नक्की बनवून पहा, खूप छान लागते. यानंतर लगेचच आता मोड आलेल्या मटकीची अगदी 10 मिनिटात भाजी बनवणार आहोत. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये ही टिफिनला अगदी पटकन भाजी होते, नक्की तुम्ही बनवून पहा. साधारण पाव किलो एवढी मोड आलेली मटकी काढून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 इंच अद्रकचा तुकडा, 2 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडेसे कोथिंबीरीचे डंठल, 2 टोमॅटो एकदम छोट्या आकाराचे लालसर कट करून घेतलेत आणि 2 छोट्या आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत. हे आपल्याला एकदम जाडं भरडं असं वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक वाटायचं नाही किंवा मग तुम्ही चॉपर असेल तर चॉपरमध्ये चॉपिंग करून घेऊ शकता. त्यानंतर गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, 2 ते 3 चमचे एवढं तेल घालायचं, 1 छोटा चमचा मोहरी आणि जिरं घालायचं.
जिरा मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये कढीपत्ता घालायचा. हा घरगुती एकदम छोट्या साईजचा कढीपत्ता असल्यामुळे इथे मी 2 पानं वापरलेली आहे. तर त्यानंतर बारीक कापलेली कोथिंबीर आणि वाटलेला टोमॅटो आणि कांदा घालायचा आहे. छान असा कांदा आणि टोमॅटोमधील कच्चापणा जाईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. नंतर 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गोडा मसाला आणि अर्धा चमचा कुठलाही साठवणीचा मसाला यामध्ये तुम्ही वापरू शकता, किंवा मग कांदा लसूण मसाला, नाहीतर मग मिसळीचा मसाला येतो तो देखील तुम्ही वापरू शकता. नंतर यामध्ये मटकी घालायची आणि या मसाल्यांसोबत पुन्हा एकदा अर्धा मिनिट परतून घ्यायची आहे. ही मटकीची भाजी आपल्याला एकदम पातळ बनवायची नाही, थोडीशी लपथपीतच बनवायची आहे. त्यामुळे यामध्ये फक्त 2 ग्लास एवढी पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला अजून दाटसरपणा या रश्श्यामध्ये हवा असेल तर साधारण अर्धा चमचा एवढं बेसन पीठ भाजून यामध्ये घाला. तर यानंतर यामध्ये मी इथे मीठ घातलेलं आहे, परंतु तो व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्याबद्दल क्षमा असावी. त्यानंतर मटकीला छान अशी उकळी आलेली आहे. मटकी पुन्हा एकदा हलवून घ्यायची आणि मंद गॅसवरती ही मटकी आता साधारण 5 ते 6 मिनिट शिजून घ्यायची आहे. 5 ते 6 मिनिट झालेले आहे. वरून बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. छान अशी मटकीची भाजी आपली शिजलेली आहे. बघा, छान अशी लपथपीत झालेली आहे, एकदम पातळही नाही. रस्सा देखील तुम्ही पाहू शकता, एकदम पाण्यासारखा पातळ झालेला नाही. मस्त अशी भाजी तयार होते. थंड झाल्यानंतर थोडीशी ही अजून घट्ट होते, त्यामुळे ही भाजी तुम्ही टिफिनला देखील देऊ शकता. नक्की बनवून पहा, दोन्ही भाज्या खूप छान होतात आणि एकदम झटपट अशा तयार होतात. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. साईडला मसाले भात देखील बनवलेला आहे, याचा व्हिडिओ मी सेपरेट टाकणार आहे. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.